पतिव्रतेचे हृदय जैसे, पती वाचूनी न स्पर्शे, मी सर्वस्व या तैसे सुभटांसी. ज्याप्रमाणे पतिव्रतेचे हृदय शुद्ध असते, ते मनाने देखील पतीशिवाय कोणाला स्पर्श करत नाही, त्याप्रमाणे या शूरवीरांना मीच सर्वस्व आहे. आमुचिया काजाचेनि पाडे, देखती आपुले जीवित्व थोकडे, ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त. आमच्या या कार्यापुढे यांना आपल्या जीवाचे देखील काही वाटत नाही. ते प्राणाची पर्वा करत नाहीत. ते निस्सीम स्वामीभक्त आहेत. झुंजती कुळकणी जाणती, कळे कीर्तीसी जिती, हे बहु असो क्षात्र नीती एथोनिया. हे सर्व युद्धकलेत कुशल आहेत, त्यामुळे जय मिळवून कीर्ती निर्माण करणारे आहेत. क्षात्रधर्म मुळात त्यांच्यापासूनच निर्माण झाला आहे. ऐसे सर्वापरी पुरते, वीर दळी आमुते, आत काय गणुयाते अपार हे. याप्रमाणे युद्धकलेत परिपूर्ण असे वीर आमच्या सैन्यात आहेत. ते अपार असल्यामुळे त्यांची गणना करता येत नाही.
अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं। पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्.
आमचे सैन्य अमर्यादित असून तिचे भीष्मांनी रक्षण केले आहे आणि पांडवांचे सैन्य मर्यादित असून तिचे रक्षण भीमाने केले आहे. वरी क्षत्रिया माझी श्रेष्ठू, जो जगजेठी जगी सुभटू, तया दळवैपणाचा पाटू भीष्मासी पै. शिवाय क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ आणि जगात प्रसिद्ध असलेले असे योद्धे जे भीष्माचार्य आहेत, त्यांना सैन्याचे अधिपत्य दिले आहे.